कंपनी असू द्या, हे सर्व कंपनीने मला साथ दिलेले आहे. आपल्यासमोर सर्व कारखानदार आहेत, सहकार क्षेत्रवाले आहेत, त्याचे बिझनेसमॅन आहेत, कमर्शियल लोक आहेत. मी एक असा समाजसेवक आहे की सकाळीपासून संध्याकाळपासून समाजसेवाचं काम करतोय. मी लोकांना मदत करायचं काम करतो, लोकांच्या अडीअडचणी जाऊन धावून जातो. मी प्रत्येकाच्या कामात जातो. मी जात पात कधी बघत नाही. कुठलाही व्यक्ती माझ्याकडे आला तर त्याचं काम करायचं माझं कर्तव्य आहे. मी अगोदर भारतीय आहे, या शो घरातून निघालो की भारतीय म्हणून जगतोय, प्रत्येकाच्या कामात जातोय. माझा उद्देश एक आहे की समाजसेवा करायचं असेल तर सर्वांच्या मदतीला धावून येणे एकच काम आहे. यासाठी गेल्या वेळी एकूण दोन हजार एकोणीसला मला अठ्ठावन्न हजार मतं पडले, पण यावेळी मला आपल्याला विनंती करतो की मी एक समाजसेवकचे नाते तुमच्यासमोर आहे. बच्चू कडू मी मला तिकीट दिलेलं आहे की ह्या भागात तुम्ही थांबा, तुम्ही मी एक रुग्णसेवक आहे, तुम्ही एक रुग्णसेवक आहे. आपण महाराष्ट्र शासन जाऊन या सोलापूर, दक्षिण सोलापूरचा विकास करू, शेतकऱ्यांचा प्रश्न मांडू, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळवून देऊ. लाईट वीजचा प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्यांना दोन तास वीज मिळते, आपण त्यांना आठ तास कसं वीज देत आहे, हे अनेक प्रश्न आपल्या समोर आहे. यासाठी मी आपल्याला विनंती करतो की आपण असंच माझ्याशी पाठीशी राहा. मी दक्षिण सोलापूरचा काया प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही, कारण माझा कर्तव्य आहे. एक एक गरिबांचा दुःख जे आहे गरीबच जाणून घेतो, श्रीमंत जाणून घेत नाही. तो आपल्या बंगल्यात राहतोय, तुम्हाला वेळ मिळत नाही. माझा फोन चोवीस तास चालू असतंय, माझ्याकडे पी एन असतंय, आमदार झालो असतो माझ्याकडे पी एन असणार आहे. मी स्वतः तुमचा फोन उचलणार आहे, कारण ज्या लोकांनी आपल्याला मतदान करतात, ज्या लोकांनी एक विश्वास टाकून आपल्याला मतदान करतात की बाबा आम्हाला काय तर त्याच्या आशा आहे म्हणून, यासाठी तो व्यक्ती रात्री अपरात्री फोन केल्यावर सुद्धा मी फोन उचलून त्याचं काम करायचं म्हणजे कटिबद्ध लक्षात ठेवा. मी आज तुमच्यासमोर वचन देतो या मंदिरासमोर, मी आपल्या गावाचा काया पलट करणार यातला वाद नाही. फक्त आपल्याला वीस तारखेला बॅट चिन्हावर मला मतदान करून निवडून द्या, एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.